असं आहे, आता भारतीय जनता पार्टीसाठी अजितदादा म्हणजे असं आहे, धरलं तर चावतं, सोडलं तर पडतंय, अशा पद्धतीची अवस्था झाली. म्हणजे जसं इंग्रजीमध्ये कॅच 22 सिच्युएशन म्हणतो, म्हणजे अजितदादांना सोडायचं जरी म्हटलं तर सोडल्यानंतर एक वेगळा मेसेज जाईल की बघा Bharatiya Janata Party use and throw नावाचं राजकारण करतं, वापरते आणि फेकून देतं. अजितदादांना तसंच फेकून दिलं, तो एक नॅरेटिव्ह,
म्हणजे नितीश कुमारांना पुन्हा मुख्यमंत्रीपद केलं तसं तसं प्रकार होता.
हां, मग असं ते नॅरेटिव्ह डेव्हलप होऊ शकतं. दुसरं, अजितदादांना बरोबर ठेवलं तर भारतीय जनता पार्टीचा जो कोर वोट बेस आहे RSS Bharatiya Janata पार्टीचा, तो नाराज होतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं ते द्विधा मनस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी. पण माझ्या माहितीप्रमाणे मी काल पण आमच्या न्यू इंडियन एक्सप्रेससाठी बातमी पण केली, वरच्या लेवलला सिरियस थिंकिंग चालू आहे की अजित पवारांना खरं ठेवलं पाहिजे की एकदाचं ते ऑपरेशन करून घेतलं पाहिजे. याला अजून पुष्टी म्हणून कारणं सांगतो. काल सुनेत्रा पवार यांनी जेव्हा राज्यसभेचा अर्ज दाखल केला त्यावेळेला सहजासहजी जर अलायन्स पार्टीचं गव्हर्नमेंट असेल त्या पार्टीची काही नेते मंडळीसुद्धा असते. काल सुनेत्रा पवार यांचे पण ना देवेंद्र फडणवीस होते, ना एकनाथ शिंदे होते किंवा त्यांचे प्रतिनिधीसुद्धा नव्हते त्या फॉर्म भरायला. याचा अर्थ काय होतो, म्हणजे तुम्ही अलायन्समध्ये लढतायत, फॉर्म भरतायत, तुमचे प्रतिनिधी तर साहजिकच असणे खूप महत्त्वाचं आहे. दुसरी अजून महत्त्वाची गोष्ट सांगतो, त्यांना जे मंत्रिपद जे पाहिजे होतं कॅबिनेटचं ते देण्यात आलं नाही आहे. काही लोकांची असे सांगतात की मंत्रिपदच त्यांना दिलं नव्हतं, फक्त आम्हाला म्हणजे नकार काहीतरी वेगळं बहाणा सांगायचा म्हणून आम्हाला कॅबिनेट पाहिजे, आम्हाला MOS नको आहे, म्हणून ते वाद त्यांनी तयार केलं. ॲक्च्युली काहीच ऑफर केलं गेलं नव्हतं मोदींकडून किंवा शहांकडून, अशी काही चर्चा पण सुरू आहे. म्हणून याचा अर्थ वरूनच दिल्लीमधून जसं RSSचं आर्टिकल असेल किंवा या दोघी मंडळींचं न येणं सुनेत्रा पवार यांच्या फॉर्म भरण्यासाठी किंवा वरचे ते मंत्रिपद न मिळणं, शिंदे गटाला मंत्रिपद मिळालं पण अजित पवार गटाला अजिबात मंत्रिपद नाही आहे किंवा त्यांना सामावून पण घेतलं नाही आहे, किंवा भुजबळ यांचा जो नाराजीचा सूर दिसतोय 70-80 जागा आम्हाला पाहिजे, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी कुठेतरी यांना अकोमोडेट करण्यामध्ये मला वाटतं होऊ शकणार नाही.